आज आमच्या जिल्हा परिषद शाळा कवाडा लिलकपाडा येथे जागतिक वसुंधरा दिनानिमित्त आम्ही एक छानसा उपक्रम केलेला आहे. त्याचं नाव आहे सीडबॉल बनवणे. आणि या उपक्रमामध्ये मुलांनी खूप साऱ्या बिया गोळा केलेल्या आहेत. तसेच आम्हाला देसले गुरुजी यांनी सुद्धा खूप साऱ्या बिया दिलेल्या आहेत. त्यामुळं आज आम्ही छानसा हा उपक्रम करत आहोत. मुलांनी इथं खूप सारा चिखल बनवला आणि या चिखलापासून मुलं अतिशय मन लावून सीडबॉल बनवत आहेत. हा पुढच्या वर्षी पहिलीला येणारा मुलगा सुद्धा खूप छान सीडबॉल बनवत आहेत. ही छोटी छोटी मुलं सीडबॉल बनवत आहेत आणि यांना या गोष्टीची जाणीव करून दिली की भविष्यात वृक्ष संवर्धन झालं तरच तुम्हाला काहीतरी मिळेल. सांगा बरं मुलांना, झाडं लावली, झाडं जगवली तर काय काय मिळेल आपल्याला? काय अजून काय काय मिळेल? फळं, अजून फुलं, सावली आणि आपलं जे हे पर्यावरण आहे बघा, या ठिकाणी पहिलं भरपूर झाडं होती, त्यामुळं भरपूर पाऊस पडायचा. पण आता काय झालं? वृक्षतोड झाली. काय झालं? वृक्ष म्हणजे झाडे, खूप सारी झाडं तोडली गेली, त्याच्यामुळं पावसाचं प्रमाण कमी झालं. आणि आता बघा फक्त 9च वाजलेले आहेत, पण किती ऊन लागत आहे. उन्हाच्या झळ्या आपल्याला पोचत आहेत. उष्माघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. याचं कारण म्हणजे वृक्षतोड. त्याच्यासाठी आपण हा उपक्रम करायचा आणि जास्तीत जास्त झाडं लावायची. त्याबरोबर बघा या मुलाने असा हा आमचा छोटासा आयुष हा त्याची मेहनत दाखवत आहे आणि हे बनवत आहे. या छोट्या मुली पण खूप साऱ्या यांनी बिया बनवलेल्या आहेत. आणि आपण वसुंधरा दिनानिमित्त असा एक छानसा संकल्प करूया की झाडे लावू आणि झाडे जगू. धन्यवाद.